कुणी अधिकार दिला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना? कायदा कळतो का या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला? स्टेट बॅकवर्ड कमिशन कशासाठी नेमलंय? या प्रश्नाची उत्तर आम्हाला हवे. या महाराष्ट्रात जर राज्यपाल महोदय असतील, राज्यपाल महोदय बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामधल्या पन्नास साठ टक्के लोकांच्या न्याय हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय, बेकायदेशीररित्या काम करतोय. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय, देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय. राज्य मागासवर्ग आयोग, सन्माननीय सर्वोच्च न्यायालय, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आताच छत्रपती संभाजीनगर, त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदळी तुडवलं जातंय. आणि एक जरांगे नावाचा माणूस, खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघेही कार्यकर्ते आहोत, पण जरांगे नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर करतो. लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री, सन्माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री, पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री. या माणसांना जरांगेच्या अंतरवाली सराटीकडे जायला वेळ आहे, पण ओबीसीच्या एकाही माणसाकडं, एकाही आंदोलकाकडं, एकाही मागणीकडं वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही. सन्माननीय राहुलजी गांधी, तुम्ही ओबीसीची भाषा बोलता राष्ट्रीय स्तरावर, हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस आंतरवाली सराटीला जाऊन आला. आमच्या ओबीसीची काय भावना ऐकावी ना त्या पृथ्वीराज बाबानं. दरबारी माणूस, तुला काय माहितीये महाराष्ट्र, काय माहितीये अठरा पगड जाती, काय माहितीये ओबीसी वर्ग? या जरांगे नावाच्या माणसाला मी बतावणीकार म्हणलं, सोंगाड्या म्हणलं. खरं तर मी तो बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना, त्या प्रोड्युसरना सांगेन की बघा, एखादं येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या जरांगेला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या. याच्यापेक्षा या जरांगेची कुठलीही लायकी नाही. प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी. या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज वडीगोद्रीच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये, सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय. तुतारीचं चिन्ह टाक आणि बारामतीच्या इशाऱ्यावर आंदोलन कर, पण तरी सुद्धा ओबीसीच्या घटनात्मक चौकटीत प्रवेश करायला परवानगी नाही.
आम्ही छाती ठोकून सांगतो या महाराष्ट्राला, होय आम्ही आहोत समर्थक, पण पण तुम्ही सांगा तुम्ही कुणाचे समर्थक आहात सांगा. आम्ही पाप करतोय का? तुम्ही कुणाचे समर्थक आहात हे एकदा पुढे येऊन सांगा, महाराष्ट्राला सांगा. आणि एक सांगतो, अरे त्या पुण्याच्या सेनापती बापट रोडवरती सारथीची बिल्डिंग तयार होते, पण ओबीसीच्या महाज्योतीला एक साधी ऑफिसला कार्यालय सुद्धा मिळत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.